नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. गुजरात महाराष्ट्र राज्याला जोडणारा ब्रिटिशकालीन पुलाची दुर्दशा, नगर परिषद बांधकाम विभाग डोळे असून आंधळे असल्याचं करत आहे सोंग. नगर परिषद हद्दीतील धनलक्ष्मी पार्क, शिवराम पाटील नगर, खाकरफळी स्टेशन परिसर असे अनेक भागातील नागरिक, विद्यार्थ्यांचा प्रवास हा पुलावरून सुरू आहे. दरवर्षी पावसाळा संपल्यावर ह्या पुलाची अवस्था दयनीय झालेली असते. नवापूर नगर परिषद बांधकाम विभाग इंजिनियर कार्यालयातून बाहेर निघायला वेळ नसल्याचं दिसत आहे. जवळजवळ वर्ष पूर्ण होत आले आहे. दुरुस्तीही करणे ह्या अधिकाऱ्यांना वाटत नसेल का, असा प्रश्न नागरिकांना पडलाय. पुलाची अवस्था बघता इथून वाहनधारकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. ज्येष्ठ नागरिकांना तर इथून वाहनावर ने आण करणे म्हणजे अपघाताला आमंत्रण देण्यासारखंच आहे. नगर परिषदवर मागील दोन वर्षापासून प्रशासक आहे. वर्षभर कर्मचारी नागरिकांकडून कर वसुलीसाठी जीवाचे रान करतात, तर नागरिकांना मूलभूत सुविधाच मिळत नसतील तर नागरिकही ह्या कर्मचाऱ्यांना कर कसा भरणार प्रश्न विचारणारच. आज नगर परिषदचे कर वसुलीत संपूर्ण जिल्ह्यात पिछाडीवर असल्याने एकूणच नगर परिषदेचा कारभार किती निष्क्रिय आहे हे दिसून येत आहे. या ब्रिटिशकालीन पुलाबाबत अनेक तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत, परंतु नगर परिषदेच्या निष्क्रिय बांधकाम विभागाला आता त्यांची जागा दाखवण्याची वेळ आली असल्याचं नागरिकांमध्ये बोललं जात आहे.
ये जो पुल है, रंगावली का पुल है, ये इतना ख़राब हो गया है कि जो आने जाने वाले लोगों को इतनी परेशानी है कि पूरे मनके की तकलीफ है और कोई भी घटना बन सकती है, ऐसा है। अभी वो पुल बंद है तो टोटल गांव की पब्लिक वगैरह सब इधर से ही जा रही है। और ये नगर पालिका का काम है, नहीं चले तो रिपेयर विपेयर तो कम से कम कुछ करो। आके देखो उसके ऊपर खड्डे कितने हैं।
नवापूर नगर परिषद हद्दीतील हा ब्रिटिशकालीन पूल, जो गुजरात आणि महाराष्ट्राला जोडणारा एकमात्र पूल, येथून जवळच नगरपालिका हद्दीतील धनलक्ष्मी पार्क, शिवराम पाटील नगर तसेच गुजरात राज्यातील उच्छाल तालुका हा पूर्ण ह्या रस्त्याच्या पुलावरून रहदारीसाठी सर्वांना योग्य असा हा पूल असल्याने या ब्रिटिशकालीन पुलाला खूप मोठे महत्त्व आहे. या पुलाची अत्यंत दुर्दशा झालेली आहे. नगरपालिकेचे साफ साफ दुर्लक्ष असल्यामुळे इथे मोठमोठे खड्डे तयार झालेले आहेत, ते बघू शकता तुम्ही. आणि या खड्ड्यांमुळे जीवघेणे अपघात अपघात बी होणार होताना दिसतात. या ब्रिटिशकालीन पुलाचा इतिहास मागच्या वेळेस जेव्हा अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीच्या काळामध्ये या पुलावरून जवळजवळ सहा फूट पाणी वरून गेलं असताना सुद्धा या पुलाला कोणताही धोका झाला नाही. परंतु फक्त नगरपालिकेने या पुलाची काळजी घेतली असती तर एवढे खड्डे मोठे खड्डे झालेही नसते. परंतु या नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे आज या पुलाची दुर्दशा झाली आहे. या ब्रिटिशकालीन पुलाची जेव्हा ब्रि- ब- अतिवृष्टी झाली त्यावेळेस नगरपालिकाने याच्या स्ट्रक्चर ऑडिट केल्यानंतर या स्ट्रक्चर ऑडिटमध्ये या पुलाला पन्नास वर्ष अजून कोणताही धोका निर्माण होणार नाही असं स्पष्ट सांगितलं असताना सुद्धा नगरसेवकांनी या पैसे कमवण्याच्या घाटमध्ये या पुलाची दुरुस्तीच्या नावाने नवा पूल उभा करण्याचा प्रयत्न केला होता. पण वरून स्ट्रक्चर ऑडिट सरकारने याला मान्यता दिल्या नसल्यामुळे हा पूल जैसे ते ठेवण्यात आलेला होता. फक्त या पुलाची देखभाल करणे, दुरुस्ती करणे एवढेच नगरपालिकेने करायला पाहिजे, तेही नगरपालिकेने होत नसल्याने आता लोकांचा रोष वाढत चालला आहे आणि इथे अपघाताचे प्रमाण बी वाढत चालले आहे. या ब्रिटिश पुलाची लवकर दुरुस्ती व्हावी हीच नागरिकांकडून अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.